Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Beed लोकसभेची आचारसंहिता लागलेली आहे आणि या ठिकाणी महायुतीचा उमेदवार या भाजपकडून पंकजा मुंडे यांना दिल्यानंतर कालच बीड जिल्ह्याचे नेते बजरंग सोनवणे यांनी अजित पवार गटाकडून आता शरद पवार गटामध्ये त्यांनी गेलेले आहेत. तर आपल्यासोबत काही त्यांच्या गावचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत नेमकं त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो नेमका योग्य की अयोग्य किंवा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं असणार आहे. तर आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. मला सांगा, बाप्पांनी काल शरद पवार गटामध्ये प्रवेश घेतलेला आहे, काय सांगा,
जो बाप्पांना बजरंग बाप्पांना निर्णय घेतला तो अतिशय एकशे एक टक्का खरा आहे आणि शरद पवार गटाला मानणारे बीड जिल्ह्यामध्ये खूप लोक आहेत. इथं जर बजरंग बाप्पाला तिकीट दिलं तर मी रिपाई आठवले गटाचा तालुका कार्याध्यक्ष म्हणून सांगतो, आमची युती बी जे पीसोबत असताना सध्या आम्ही बजरंग बाप्पाच्या स्टेजवर चढून दलितांचं जेवढं मतदान आहे तेवढं दलितांचं मतदान आम्ही देण्याचा प्रयत्न करून, दलित हे बजरंग बाप्पाला मानणारा वर्ग आहे, कारण बजरंग बाप्पा हे मनानं मोकळे आहेत, त्यांच्याकडं जातीवाद नाही, पक्षपात नाही, काय नाही, ते दलिताचे लाडके आहेत. म्हणून आम्ही रिपाईचे आठवले गटाचे असताना सध्या आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही त्यांचं स्टेज चढू आणि बजरंग बाप्पाला निवडून आणण्याचा प्रयत्न करू. जर त्यांना शरद पवार साहेबांना तिकीट दिलं लोकसभेचं तर ज्योती मेटे इथं जर तिकीट दिलं तर त्यांना बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वर्ग ओळखत नाही,
काय नेमकं काय कारण असणार आहे त्यांना वर्ग?
कारण त्या प्रत्यक्षात इथं कधी फिरलेले नाहीत. विनायकराव मेटे साहेबाला ओळखत होता सगळा समाज, अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश, परंतु ज्योती मेटेचा कधीही इथं संपर्क बीड जिल्ह्यात आ-, आला नसल्यामुळं त्यांचा चेहराही कोणत्या व्यक्तीला माहीत नाही, लेडीजला माहीत नाही, जेंट्सला माहीत नाही, त्याच्यामुळं त्यांचा प्रभाव इथं काय पडणार नाही. परंतु बजरंग बाप्पांना सर्व समाजातील व्यक्ती, मराठा असो, वंजारा असो, महारा असो, मांगा असो, ढोर असो, चांभार असो, साळे असो, माळे असो, तिले असो, कोष्टी असो, सगळ्या समाजातले व्यक्ती त्यांना ओळखतात आणि त्यांच्याकडं कोणत्याही समाजातला व्यक्ती गेला ते तर तळमळीनं काम करण्याचा प्रयत्न करतात आणि काम करतात.
मागच्या वेळेस देखील ते काही एक लाखाच्या फरकानं ते हरले होते.
हो, हरले होते ना, हे तर सगळ्यालाच मान्य आहे. पण आजची परिस्थिती ती नाही. आजची परिस्थिती ही आहे की वेगळी आहे आणि म्हणून सगळा समाज, सगळ्या जाती धर्माचा समाज हा बजरंग बाप्पाला मदत करील, मदत करणारा आहे आणि त्यांचं सीट एकशे एक टक्का इथं बीड जिल्ह्यात लावण्याचा सगळेजण मिळून प्रयत्न करणार आहेत सगळे समाजात.
आणखीन काही जण आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहेत की नेमकं काल जे बाप्पांनी तिकडं जा मुंबईमध्ये आपलं पुण्यामध्ये मुंबईमध्ये जो काही तिकडं पक्षप्रवेश केलेला आहे, कसं पाहता त्या पक्षप्रवेशाकडे?
हा जो काही लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर जो बजरंग बाप्पांनी शरद पवार गटामध्ये जो प्रवेश केलेला आहे तो अतिशय योग्य आणि बजरंग बाप्पासारखा तगडा उमेदवार बीडमध्ये जर अ, पंकजाताई मुंडे यांना भेटला विरोधात तर शंभर टक्केच बजरंग बाप्पाला न- निवडून यायला काही जास्त म्हणजे अ, त- हे होणार नाही, शंभर टक्के निवडून येतील, ते विजय उमेदवार होतील.
आणखीन काही त्यांच्या गावचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत. मला सांगा, बाप्पांनी काल पक्षप्रवेश केलेला आहे, ते अजित पवार गटात होते आणि त्यांचे काही व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते.
बाप्पाचा तसा जुनाच पक्ष असल्यामुळं राष्ट्रवादी पक्ष हा बाप्पाचा जुनाच आहे, नौका नाही. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबाचे विचार जनसामान्याला आजच्या युगात पसंत आहेत. त्यांच्या पक्षाच्या मार्फत जे ध्येय धोरणं राबविले जातात ही जनसामान्यामध्ये प्रसारित प्रचार अतिशय चोख होत होऊन त्याचा जनसामान्य पवारसाहेबाच्या शब्दांचा आदर करतात आजच्या घडीलाही. त्यामुळं जनभावना लक्षात घेऊन बाप्पांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षात काल पुणे येथे त्यांच्या मेळाव्यात पक्षप्रवेश केला आणि या ठिकाणी जे चालू सरकार आहे याच्यावर जनसामान्याचा रोष आहे. रोष एन आर सीचा कायदा असेल यामुळंही मतदार नाराज आहे. नंतर वंचित घटक, वंचित पीडित घटकांचं कामं असतील, विषय असतील हे रखडलेलं आहेत. ज्या समाज पीडित आहेत त्यांना योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत मिळत नाहीत. घरकुल मोदी योजना जरी असेल किंवा रमाई आवास योजना असेल, यशवंतराव चव्हाण आवास योजना असेल, अशा ज्या शासनाच्या योजना आहेत त्या प्रत्यक्ष लाभार्थ्याला त्याचं लाभ मिळवण्यासाठी कमीत कमी चप्पलचे, बुटाचे दोन तीन जोड चकरा मारून मारून झिजवावं लागतात. ही परिस्थिती आजच्या घडीला हे सर्व आम्ही अनुभवत आहोत. त्यामुळं खाल्ल्याकडीचा जो माणूस आहे, जो पीडित वंचित घटक आहे, तो या सरकारवर नाराज आहे. त्यामुळं पवारसाहेबाला नक्कीच त्यांच्या पक्षाला या ठिकाणी लोकसभेला दिवस येतील अशी माझी वैयक्तिक भावना आहे, मत आहे.
एकंदरीत आता समजा आपल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याकडं ज्योतिताई मेटे पण त्या ठिकाणी गेलेल्या होत्या, नरेंद्र काळेंनी पण बऱ्याच दिवसापासून गाठीभेटी सुरू ठेवल्या होत्या. नेमकं कसं असणार आहे उमेदवार?
आज विषय उमेदवारीचा नाहीच, आज विषय आहे पक्षप्रवेश जरी बाप्पांनी केलेला असला तरी पक्ष आदेश जो असेल, पक्षाच्या कमिटीत जो निर्णय होईल तो बाप्पांना, बाप्पांच्या कार्यकर्त्यांना सर्वांना मान्य असेल.
किंबहुना ज्योतिताई मेटे प आल्या तरी आम्हाला आम्ही त्यांचं खंबीरपणे काम करू. या उपर काळेसाहेबाची जरी उमेदवारी आली, आणखी जिल्ह्यातली कोणाचीही उमेदवारी आली साहेबाच्या बाजूनं, त्यासाठी आम्ही खंबीर असा प्रयत्न करून त्यांना भरभरून मतं देण्याचा प्रयत्न करू.
एकंदरीत यांनी असं सांगितलेलं आहे की पक्ष जो उमेदवार देईल, मग तिथं ज्योतिताई मेटे असतील, नरेंद्र काळे असतील किंवा बजरंग बाप्पा असतील, त्यांना हे बजरंग बाप्पाचे कार्यकर्ते त्यांना या ठिकाणी मदत करणार आहेत, सपोर्ट करणार आहेत. आणखीन आपल्यासोबत काही जण आहेत, मला सांगा, पक्षप्रवेश केला आहे,
<clears throat> जो काल प पक्षप्रवेश झाला ह्याच्या अगोदर बी पक्षप्रवेश म्हणजे बी जे पीमध्ये गेले. म्हणजे लोकांची अशी समस्या आहेत की आज पक्षप्रवेश करतात, उद्या आणखी बी जे पीमध्ये जातात. ह्याच्यामुळे की माझं म मत आहे की गेल्या वेळेस बी <clears throat> निवडणूक उभं राहिले त्यावेळेस बी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे पडले गेले आहेत. तर आत्ता आत्ता बी आम्हाला पक्षाचा जा आदेश येईल तोपर्यंत आम्ही पक्षाला कुठल्याच उमेदवाराला आम्ही सहकार्य करू शकत नाहीत. बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळेस आम्हाला आदेश सोडतील की आप आपण ह्या मार्गाने जायचं त्या मार्गाने आम्ही जाऊ शकतो. कारण कारण आजच्या घडीला कारण गटबाजी जास्त प्रमाणात वा वाढत चालली आहे, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास गटबाजीवर राहिलेला नाही. त्याच्यामुळंच स <clears throat> चांगला कॅ कॅन्डिडेट ज्या जेणेकरून बीड जिल्ह्याचं संगोपन करेल. बीड जिल्ह्यामध्ये आता रेल्वेचा प्रश्न आहे, रेल्वे आतापर्यंत रेल्वेचा वर कुणी उठाव केलेला नाही. ह्या अनुषंगाने प्रत्येक बीड जिल्ह्यामध्ये जरी आज कुणी म्हणत असेल की हा कॅन्डिडेट निवडून निवडून येऊ शकतो, तो येऊ शकतो, पण आजच्या लोकांच्या मनातलं कुणी काही सांगू शकत नाही. कारण तगडा उमेदवार देणं महत्त्वाचं आहे की जेणेकरून बीड जिल्ह्याला संगोपन करेल. बीड जिल्ह्यात
नेमकं तगडा म्हणजे कसा उमेदवार,
तगडा तगडा म्हणजे बीड जि मी तेच म्हणलं की बीड जिल्ह्यामध्ये आता रेल्वे रेल्वेचा जो प प्रकल्प पडला आहे किती वेळापासून, आज रेल्वेसुद्धा आज या ठिकाणी आलं नाही. आणि <clears throat> बजरंग बाप्पा सोनवणे हे उमेदवार असले असले उमेदवार आणखी जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत कोणी सांगू शकत नाही की हाच उमेदवार आहे म्हणून. आणि ज्यावेळेस उमेदवार डे सक्षम प्रम त्यांचे डिक्लेअर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही भूमिका आणखी संभ्रमातच आहे की उमेदवार कोणता दिला जाईल. आणि आमची भूमिका वंचित बहुजन आघाडीची अशी राहील की आम्हाला जोपर्यंत बाळासाहेब आंबेडकरचं वरून आदेश येत नाही तुम्ही आम्ही आम्ही त्यावेळेस तोपर्यंत आम्ही तटस्थ राहणार आहेत.
काय वाटतं तुम्हाला?
आज या ठिकाणी केज शहरामध्ये आज मुंबई आज तक तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं बी अभिनंदन. काल आमचे नेते बजरंग बाप्पा सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षामध्ये याच्यासाठी प्रवेश केला की सर्व कार्यकर्त्यांची आग्रह होता की बाबा पक्षात बाप्पा आपली गोची होते, आपण या ठिकाणाहून निघालं पाहिजे आणि आपल्याला कुठंतरी स्टेज भेटलं पाहिजे.
तर गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिकला आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लोकसभेची निवडणूक लढली होती आणि त्यांनी झंझावात करत पाच लाख सतरा हजार मताचा त्यांनी त्यांनी त्यांना जो मतदान रूपी आशीर्वाद दिलता त्या मतदान रूपी आशीर्वादातून कुठंतरी उतराई होण्यासाठी आणि त्या लोकांना कुठंतरी स्टेज आणि लोकशाहीचा लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामध्ये उभा राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, तर त्याच अधिकाराचं अवलोकन करून आम्ही सर्वांनी विनंती केली आहे की बाप्पा तुम्ही पक्षात चला, पक्ष आपल्याला जो आदेश देईल आणि जो आपल्याला पक्ष सांगेल, आपल्याला उमेदवारी दिली तर आपण पक्षासोबत इमाने इतबारे राहू. आणि आत्ताच आमच्या यांनी सांगितल्याप्रमाणे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनासुद्धा सर्वांनी त्यांच्यासुद्धा पक्षातील कार्यकर्त्यांनी विनंती करून की त्यांनीसुद्धा आघाडीमध्ये शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांच्यासोबत यावं आणि त्यांनी एक घटक बनावं ह्या मोदी सरकारच्या विरोधात, त्यांनीसुद्धा लोकशाही भक्कम करण्यासाठी या सर्वांना साथ द्यावी अशी आमची सर्वांची आग्रही विनंती राहील.
आणखीन काही आपल्यासोबत आहेत. कसं पाहता, अ, काल बाप्पांनी पक्षप्रवेश केला, अजित पवार गटातून ते शरद पवार गटामध्ये गेले.
मुळात पक्ष प्रवेश करायचा विचार कार्यकर्त्यांनी त्यांच्या डोक्यात आणून दिलेला आहे. कार्यकर्त्यांनी गाव लेवलला सर्वसामान्याचे कामं करता वेळेस डावलण्यात येत होतं, अडचणी निर्माण केल्या जात होत्या, म्हणून बाप्पांना आम्ही भाग पाडलेलं आहे पक्षप्रवेश करायला. त्यामध्ये आता लोकसभेचं वारं वाहू लागलं आहे. लोकसभेच्या वारं वाहत असताना बाप्पाची किंवा कार्यकर्त्याची काहीही अपेक्षा नाही. पवारसाहेबाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बाप्पांनी पवारसाहेबाच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. आता पक्ष जो उमेदवार देईल त्याला आम्ही इमाने इतबारे काम करणार आहेत. आणि राहिली परिस्थिती गेल्या वेळेसची, तर गेल्या वेळेसचं जे पॉझिटिव्ह वातावरण होतं भारतीय जनता पक्षाचं ते आता राहिलेलं नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये यावेळेस सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे पवारसाहेबाचंच नेतृत्व मानणारा उमेदवार विजयी होणार, ह्याबद्दल कसल्याही प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही.
अ, मला सांगा, कसं पाहता कालच्या पक्षप्रवेशाकडे?
एकदम आनंद वाटतं. आम्ही कार्यकर्त्यांना असं म्हणजे जाणवलं बी नव्हतं की आम आम्हाला शरद पवार साहेबाच्या नेतृत्वाच्या खाली काम करता येईल. ठीक आहे, राजकारणात कुणाला तिकीट द्यायचं नाही द्यायचं ती वरिष्ठेचं काम आहे, पण आमच्या कार्यकर्त्याला एकच आनंद एक आहे की आम्ही योग्य जागेवर गेलो. अहो काय आमची किती फजिती केली ह्यांनी. अहो आम्ही दोन वर्षे तीन वर्षे आम्ही एवढं त्रास झाला आम्हाला, सत्यात असून बी आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कवाच न्यायचं हे दिलं नाही. आणि एवढा मोठं बाप्पाचा जिल्ह्यामध्ये एवढा मोठा गट आहे, आणि त्या गटातला एवढा मोठा आज आहे तर लोकसभेला ते उभा राहिले, एवढे मोठे मतं घेतले. अहो सगळे सामान्य जनतातलं जनता लोक आहे तर एवढे गोरगरीब लोक त्या माणसाला, अहो ती चालता चालता माणूस उ- गाडी उभा राहून थांबून सांगू शकतो की बाबा तुझं कसं आहे काय आहे. ही तर काय मोठ्या लोकाला काय घेणं देणं नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला त्या बजरंग सोनवणे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अ, शरद पवार गटात गेल्याबद्दल आम्ही गोरगरिबी एवढी आम्हाला एवढी खुशी माया लागली की आम्हाला एक आनंद वाटायला लागलं की काय बी असू द्या, ठीक आहे, राजकारणात काय लोकसभेला कुणी तिकीट अ, द्या नाही नाही द्या तसं त्याच्यातला भाग नाही, पण आम्ही आमचा नेता जी शब्द दिलं त्या शब्दाला तडा जाणार नाही. काय की गेल्या पाच लाख लोकांना त्यांना एवढं विश्वास टाकलं, त्या विश्वासावर कसं तुम्ही साहेब सांगतात की अ, भारतीय जनता पार्टीचं काम करावं, कोण करणार आहे? त्यांचा विश्वास जिं जिंकण्यासाठी फक्त नेत्याला फक्त कार्यकर्त्याची गरज आहे. आमच्या आमच्या नेत्याला कोणत्या मोठ्या पुढारीची गरज नाही. आणि कुठलं काय अं, काय काय सांगतात, त्या कार्यकर्त्याचा एक जीव आहे, ती म्हणते माझा जीवच कार्यकर्ता आहे, ह्याच्यातला भाग आहे. आणि राजकारणात फक्त जिल्ह्यामध्ये एकच बजरंगबली आहे जी की गोरगरिबाला न्याय देतो, सगळ्या जाती जमातीला न्याय देतो, कुणाचीही जात असं बघत नाही. आता सांगितलं आमच्या भावानं की अ, राजकारणात काही बी अस असावा पण नेता असा असावा की गोरगरिबीची जाण ठेवाला. आणि राजकारणात अ, लोकसभेला कुणी बी कुणी बी द्या कुणी बी देऊ शकतात, पण बाप्पानं ठामपणाने सांगितलं की यावेळेस शरदचंद्रजी पवार साहेबाच्या नेतृत्व अ, खाली आम्ही काम करणार आहे आणि आम्हाला गॅरंटी आहे आमचा नेता ठामपणानं एक शब्द दिलं ती शब्द कोण पूर्ण तळा जाऊ देणार नाही, हीच विनंती आहे कार्यकर्त्याची. आणि त्यांनी योग्य मार्ग अ, ही केलं त्याच्याबद्दल त्यांचा मनापासून आम्ही कार्यकर्ते धन्यवाद करतात की त्यांनी नीट वाटावर गेले.
एकंदरीत हे होते अ, बजरंग सोनवणे यांच्या गावातील कार्यकर्ते आणि त्यांनी जी भावना व्यक्त केली, त्यांचं असं म्हणणं झालं की त्यांनी जो कालचा जो पक्षप्रवेश केलेला आहे त्या पक्षप्रवेश आम्हीच त्यांना अ, करायला लावला होता. ही आमची कार्यकर्त्यांची भावना होती, कारण आमची दोन तीन वर्षानं अ, अजित पवार गटामध्ये अस असल्यामुळं एक आमची घुसमट होत होती आणि त्यामुळं आम्ही अ, त्यांना तो पक्षप्रवेश करण्यासाठी भाग पाडलेला आहे. रोहिदास हातागळे, केज बीड.